या सर्व सामानाला 1950 रुपये लागलेले आहेत. 1.5 किलो पिळवाली मिरची असते बेडगी, ती आणलेली आहे आणि अर्धा किलो लवंगी मिरची तेजा, म्हणजे ती तिखटवाली, चपटी लांबवाली लाल, तर ती तिखट असते म्हणजे मसाला खूप चांगला होतो झणझणीत. आणि खडे मसाले इथे जास्तच जरा घेतलेले आहेत, म्हणजे मालवणी मसाला झणझणीत होतो. या मसाल्याची परफेक्ट प्रमाणाची लिस्ट शेवटी येईल, ती तुम्ही पाहू शकता. मंडळी, खडे मसाले जरा जास्त प्रमाणात घ्यायचे म्हणजे मालवणी मसाला झणझणीत होतो, खूप मस्त लागतो. आता हे मिरच्या सर्व सुकत घातलेल्या आहेत वेगवेगळे. एक दिवस सुकत घातल्यानंतर याचे देठ मोडून घेणार आहे. या मिरच्यांचे देठ मोडल्यानंतर त्याच पिशवीत वेगवेगळ्या भरायच्या आहेत. दोन्ही मिरच्या अलग अलग भरायच्या आहेत. याप्रमाणे देठ तोडायचे आहेत. एक दिवस सुकवल्यानंतर देठ पटकन तुटतात. आता हे दोन्ही पिशव्यात बांधून ठेवूया. मंडळी, 1.5 किलो मला कमी वाटल्या बेडगी मिरच्या, म्हणून अर्धा किलो मी अजून मिरच्या आणल्या 110 रुपयाच्या बेडगी मिरच्या. तर म्हणजे 2 किलो इथे बेडगी मिरच्या झाल्या आणि अर्धा किलो या लवंगी मिरच्या, तेजा मिरच्या. टोटल दोन्ही मिळून 2.5 किलो मिरच्या आहेत. तर बेडगी मिरच्या आहेत त्या मी मधून तोडल्या आहेत, म्हणजे लवकर सुकतात. 3 ऊन लावल्यानंतर बहिणीने मला हे गरम जे खडे मसाले होते ते गरम करून दिले, म्हणजे थोडेसे परतून दिले मोठ्या टोपामध्ये. तर खसखस शेवटी भाजलेला आहे लो फ्लेमवर. खडे मसाले लो फ्लेमवर भाजायचे आहेत. त्यानंतर मिरच्या भाजायला घेतल्या. मिरच्या तोडल्यानंतर ज्या बिया निघतात त्या शेवटी भाजायच्या आहेत, म्हणजे ठसका लागत नाही. तर आता हे 15 मिनटं अशाच ठेवल्या आहेत. आता हे भरून घेऊया. खडे मसाले वेगळ्या पिशवीत भरले आहेत.
मंडळी, आता 11 वाजले सकाळचे. मिरच्या वगैरे 4-5 दिवस बऱ्याच सुकवल्या व्यवस्थित अगदी. आणि आज मिरच्या, खडे मसाले व्यवस्थित बहिणीने भाजून दिल्या. सकाळी सकाळी 9 वाजता आम्ही भाजायला घेतल्या आणि थोडंसं गरम गरम धगधगीत थोडंसं असतानाच पिशव्यात भरल्या सर्व साहित्य. आणि आता मी चालली आहे मिरच्या लावायला, म्हणजे मसाला तयार करायला.
तर इथे हा धगधग इस्लापूरची गणपतीकडे आहे, म्हणजे नटराज नगर या बीचला. तर मस्त इथे लावून देतात. सकाळी गर्दी नसते, संध्याकाळी खूप गर्दी असते. तर म्हणून मी सकाळी सकाळीच लवकर आले, म्हणजे लवकर घरी जायला भेटेल. हे दादा स्वतः मालक आहेत. सर्व साहित्याचं प्रथम इथे वजन करतात. इथे 3 किलो वजन झालेलं आहे, खडे मसाले पकडून, मिरच्या आणि खडे मसाले. तर इथे 1 किलोला मालवणी मसाल्याला 80 रुपये आहेत लावायचे आणि घाटी मसाला लावायचे 90 रुपये आहेत. खूप मस्त लावतात इथे मसाले.
त्यांच्याकडे दोन मशीन आहेत, म्हणजे गर्दी असेल तर लवकर होऊन जातं मसाले लावण्याचे. बाकी सर्व प्रकारचे मसाले सुद्धा मिळतात. इथे 3 किलो मसाल्याला अर्धा किलोपेक्षा थोडं कमी मीठ घातलेलं आहे. म्हणजे मसाला खराब होत नाही, मिरच्या बारीक लावल्या जातो. मंडळी, इथे सकाळी गर्दी नाही आहे म्हणून मी सकाळी आहे, संध्याकाळची खूप गर्दी असते. हा डंक भांडूप वेस्टला इच्छापूर्ती जिथे गणपती आहे नरदास नगरला, त्याच्या एकदम बाजूलाच आहे. छान मसाला तयार केलेला आहे. टोटल 3 किलो मसाला झालेला आहे. वर्षभर आम्हाला मसाला येईल. खूप त्रास काढला आठवडाभर मिरच्या सुकवायचा. दादाने खूप छान तयार केला मसाला. कलर पण खूप छान आलेला आहे. मी आता घरी आली. मिरच्या 4 उन्हात सुकवल्या आणि खडे मसाले 2 उन्हात सुकवले. मस्त असा झणझणीत मालवणी मसाला तयार झालेला. तर इथे 1950 आधी टोटल लागले, नंतर 110 रुपयाचे अर्धा किलो वेगळ्या मिरच्या आणल्या बेडगी आणि लावायचे 250 रुपये घेतले मिठाचे वगैरे पकडून. तर 3 किलोचे 80 प्रमाणे 240 आणि 10 रुपये मिठाचे. तर इथे एवढा खर्च आलेला आहे. तर 2100 रुपयेमध्ये आणि लावायचे वेगळे. तर तुम्ही या प्रमाणात मसाला नक्की तयार करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.